नमस्कार. उत्तम भूक लागणे हे आरोग्याचे सर्वात पहिले लक्षण आहे. मात्र काही जणांना वारंवार भूक लागते. जेवल्यानंतर पुन्हा थोड्याच वेळात काहीतरी खाण्याची इच्छा निर्माण होते. याची दहा कारणे आणि यासाठी आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून दहा उपाय हे पाहूयात आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे म्हण आहे की भुकेपेक्षा दोन घास कमी खावे किंवा मिताहार करावा, पण हे जितके प्रसिद्ध तितकेच दुर्लक्षित वाक्य आहे. आता पाहूया जास्त भूक लागण्याची किंवा पुन्हा पुन्हा खाण्याची कारणे काय आहेत. पहिले प्रकृती. पित्त प्रकृतीच्या लोकांना वारंवार भूक लागते. आयुर्वेदात याला दंदशूक म्हणतात, म्हणजे वारंवार थोड्या थोड्या प्रमाणात खात राहणे. पित्त प्रकृतीचा अग्नी किंवा पचनशक्ती तीक्ष्ण असते, त्यामुळे काही खाल्ले की ते थोड्या वेळात पचून जाते आणि पुन्हा भूक लागते. दुसरे कारण आहे ऋतुमान. शिशिर आणि हेमंत या ऋतूत म्हणजेच हिवाळ्यात पचनशक्ती चांगली असते, त्यामुळे वारंवार भूक लागते. तिसरे कारण आहारातील चुकीचे पदार्थ, म्हणजे संतुलित आहार नसला तर जेवल्यानंतर पुन्हा थोड्या वेळाने भूक लागते. आहारामध्ये गोड पदार्थ, तेलकट किंवा प्रक्रिया केलेल्या पदार्थांचा समावेश जास्त प्रमाणात असला तर शरीराची पोषणाची गरज पूर्ण होत नाही, त्यामुळे थोड्या वेळाने पुन्हा खावेसे वाटते. पाचवे कारण आहे खाण्याची चुकीची पद्धत, म्हणजेच आपण कसं खातो, जेवतो यामुळेही भुकेचे प्रमाण बदलते. तुम्हाला माहिती आहे का की आपण पहिला घास तोंडात घेतल्यानंतर पंधरा मिनिटांनंतर मेंदूमध्ये समाधानाची भावना निर्माण होते. आपण सावकाश चावून खाल्ले तर पंधरा मिनिटात थोड्या आहारानेही पोट भरल्याची किंवा समाधानाची भावना निर्माण होते. या उलट खूप भरभर जेवले तर ही मेंदूमध्येही समाधानाची भावना निर्माण होईपर्यंत भरपूर खाऊन झालेले असते. सहावे मानसिक कारण आहे. सतत ताणतणाव, घाई, चिंता, क्रोध किंवा गिल्ट, अपराधीपणा अशा भावनांनी मन ग्रसित असले तर पुन्हा पुन्हा किंवा अनावश्यक खाण्याची इच्छा निर्माण होते. सातवे कारण आहे जाहिराती किंवा खाद्यपदार्थांचे सततचे मार्केटिंग. हे एक महत्त्वाचे कारण आहे बरं का. यामुळे आपल्या खाण्याच्या सवयींवर काय आणि कसा परिणाम होतो हे आपण याच चॅनलवर आधी पाहिले आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती अवश्य पाहावी. आठवे कारण आहे पुरेशी किंवा शांत झोप न झाल्यामुळे खाण्याचे प्रमाण आणि सवयी यावर परिणाम होतो. अपूर्ण किंवा अवेळी झोप घेतली तर पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा दुसऱ्या दिवशी निर्माण होते. नववे कारण आहे काही आजार, जसं मधुमेह, थायरॉइड, काही हार्मोनल डिस्टर्बन्सेस यामुळे वारंवार खावेसे वाटते. दहावे कारण आहे रिकामा वेळ किंवा कंटाळा घालवण्यासाठीही काही लोक सतत खात राहतात. जेवताना मनाची स्थिती कशी आहे यावरही भूक किंवा आहाराची मात्रा ठरते. म्हणूनच ताणतणाव किंवा घाई असणाऱ्या लोकांमध्ये जेवल्याने समाधान मिळत नाही, त्यामुळे थोड्या वेळाने पुन्हा खावेसे वाटते. पुन्हा खाल्ल्यामुळे एक प्रकारचा अपराधी भाव निर्माण होतो किंवा वजन वाढते आणि त्यामुळे पुन्हा खाण्याची इच्छा होण्याचे दुष्टचक्र चालूच राहते.
आता वारंवार खाण्याची इच्छा होण्याचे दहा कारणे आपण पाहिली, त्यासाठी काय करता येईल याच्या दहा टिप्स आपण पाहूया. पहिलं आहे बसून व्यवस्थित जेवणे. उभे राहून चालत फिरत खाल्ल्यामुळे पचनाचे किंवा संवेदना पचनाच्या संवेदना व्यवस्थित निर्माण होत नाहीत. दुसरे कारण आहे की शांतपणे चावून खाणे. तिसरा उपाय आहे किमान पंधरा मिनिटांचा वेळ जेवणासाठी काढणे. चौथे, जेवणापूर्वी पाच मिनिटे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करणे किंवा मेडिटेशन करणे. म्हणूनच आपल्याकडे जेवणाआधी वदनी कवळ घेता हा श्लोक म्हणण्याची पद्धत होती. त्यातले सर्वात महत्त्वाचे शब्द म्हणजे उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. किमान या वाक्याचे स्मरण जेवणापूर्वी अवश्य करावे. पाचवा उपाय, फोन, टीव्ही किंवा इतरांशी बोलणे अशा गोष्टी टाळाव्या. माझ्या परिचयातल्या अनेक ज्येष्ठ व्यक्तींना जेवताना मौनव्रताचा नियम असतो. आपणही आठवड्यातून किमान एकदा दोनदा जेवताना पूर्ण मौन पाळावे. सहावा उपाय म्हणजे आयुर्वेदातील अत्यंत मौल्यवान सुभाषित आहे, तन्मना भुंजित. या सूत्रावरच माझा एम डीचा शोधनिबंध आहे. सध्या शरीर मनाचे दुभंगलेपण वाढत आहे. या सूत्रानुसार शरीर मन एकाग्र करून जेवण्याचा आयुर्वेदाचा उपदेश आहे. आपण कुठले पदार्थ खातो याबरोबरच ते कसे खातो यालाही खूप महत्त्व आहे. सातवा उपाय, जेव्हा आपण खूप आनंदी असतो, समाधानी असतो, तेव्हा आपण कुठला वाक्प्रचार वापरतो बरं? तहान भूक हरपली. म्हणजे एखाद्या गोष्टीने मनाला समाधान मिळाले की त्याचा परिणाम पचन संस्थेवर होतो हे नक्कीच. म्हणून जेवताना जाणीवपूर्वक प्रसन्न चित्त होण्यासाठी ओंकार किंवा कुठले संगीत याचा वापर करावा. यामुळे शरीर मनात तृप्तीचा भाव निर्माण होतो, त्यामुळे पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा कमी होते. आठवा उपाय, जर खावेसे वाटलेच तर पुन्हा पुन्हा काय खावे तर लाह्या, फळे हे पचायला हलके असल्यामुळे पोटात जडपणा, वजन वाढणे असे दुष्परिणाम टाळता येतील. नववा उपाय म्हणजे जेवणात सगळ्या प्रकारच्या चवींचा समावेश आवर्जून करावा. संतुलित चवीचा आणि संपूर्ण आहार असला तर पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होणार नाही. दहावा उपाय, भुकेची किंवा जेवणाची वेळ शक्यतो चुकवू नये. रोज वेगवेगळ्या वेळी जेवल्यामुळे पचनसंस्थेचे एक प्रकारचे कन्फ्युजन होते, म्हणून जेवणाच्या वेळा नियमित ठेवाव्या. हे झाले वारंवार खाणे टाळण्यासाठीचे दहा उपाय. हे उपाय आपण करून पहा आणि त्याचे काय परिणाम होतात हे आम्हाला अवश्य कळवा. आशा आहे की आपल्या सर्व शंकांचे समाधान या चर्चेतून झाले असेल. आपले आणखी काही प्रश्न किंवा प्रतिक्रिया असतील तर आम्हाला अवश्य कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.